मला वाटतं प्रथमताच शेतकऱ्यांसाठी इतकी भरीव मदत सरकारने जाहीर केली आम्ही ही मदत दिल्यानंतर सुद्धा स्वतः सरकार हा विचार करतं की आणखीन काही ये देता येईल का याच्याबद्दलचं सरकारचं धोरण सुद्धा वरिष्ठ नेते ठरवतील परंतु अशा वेळेला जेव्हा शेतकरी संकटात आहे शेतकऱ्याची शेती वाहून गेलेली पिकं सर्व पडलेली आहेत फळबागा नष्ट झालेल्या आहेत अशा वेळेला राजकारण करण्यापेक्षा सर्वांनी एकत्रित येऊन शेतकरी कसा त्याच्या पायावर उभा राहील याकडे लक्ष देणं मला वाटतं गरजेचं आहे राजकारण करायला इतर माध्यम आहेत ना पण जो हंबरडा शेतकऱ्यांनी फोडलाय त्याला सांत्वन किंवा त्याला सह त्याला सहकार्य करण्यापेक्षा इतर राजकारण करण्याकडे या लोकांचा कल आहे उद्या येतील सरकारला दोन चार सेवा देतील एक दोन सेवा देतील आणि टोमने मारतील झाला त्यांचा मोर्चा तुम्ही शेतकऱ्यासाठी काय करताय शेतकऱ्यासाठी तुमची भूमिका काय तुमच्या सरकारच्या काळामध्ये आलेले जे अडचणी होत्या तुम्ही किती सॉल्व्ह केल्या त्या प्रश्नाची उत्तर द्या ना म्हणजे जेव्हा सत्तेत असतात त्या टायमाला काही करायचं नाही आणि जेव्हा सत्तेत नसेल त्या टायमाला वा शेतकऱ्यासाठी असं केलं पाहिजे तसं केलं पाहिजे या सर्व गप्पा ज्या आहेत त्या लोक शेतकऱ्यांना कळायला आज आज प्रत्येक मंत्री असेल प्रत्येक आमदार असेल प्रत्येक कार्यकर्ता असेल हा शेतकऱ्यांजवळ जवळ गेलेला आहे शेतकऱ्यांना भेटतोय शेतकऱ्यांच्या अडचणी समजून घेतोय आणि एकनाथ शिंदे साहेबांत त्याच्या पुढे जाऊन वैयक्तिक मदतीचा सुद्धा ओघ त्याने सुरू केलेला आहे म्हणून शेतकऱ्याला दिलासा देण्यासाठी त्यांच्याशी त्यांच्याबरोबर बरोबर राहा त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्या सुखदुखामध्ये सहभागी झालं पाहिजे नव्हे मोर्चा काढायचा आणि लोकाला आपल्या पक्षाचं शक्ती प्रदर्शन दाखवण्याचा हा केले प्रयत्न आहे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी एक वादग्रस्त विधान केलेलं आहे लोकांना कर्जमाफीचा नाद लागलेला आहे आम्ही निवडणुकी दरम्यान काही आश्वासन देत असतो गावात मधील आणून द्या अशी मागणी केली तसं आश्वासन देखील आम्ही देतो अशा पद्धतीचं विधान त्यांनी केलेलं नाही याची याची दखल मुख्यमंत्री घेतील निश्चित घेतील मंत्र्यांनी काय विधानं करावे नाही करावे आणि अशा वेळेला कोणतं विधान केलं पाहिजे नाही केलं पाहिजे याच्या सक्त सूचना मुख्यमंत्री साहेबांनी आणि इतर उपमुख्यमंत्री साहेबांनी एकनाथ शिंदे साहेबांनी पण अजितदादांनी पण सर्वांना दिलेले आहेत अशा वेळेला वादग्रस्त एखादं विधान करून सरकारला त्रास होईल असं करू नये असं स्वतः मुख्यमंत्र्यांनी सर्वांना सूचना दिल्यात आणि म्हणून अशा या स्टेटमेंटची ती निश्चित दखल घेतली निधी सुरू आणि पहिल्यांदा निवडून निधी दिला जुने आमदार सुरू नाही नाही सरकारने धोरण यासाठी स्पष्ट केलेलं आहे की मागच्या वेळेला इलेक्शनचं वर्ष होत त्या वेळेला जुन्या आमदारांना भरभरून सर्वांना निधी दिलेला आहे जे नवीन आमदार निवडून आले त्यांनी त्यांच्या मतदारसंघात काय करायचं आता या बाकीच्या योजनेला जो काही पैसा डायवर्ट केला जातोय त्यामुळे असलेलं आर्थिक संकट यामुळे पहिल्यांदा नवीन आलेल्या आमदारांना त्यांनी काही आश्वासन दिलेलं असतं त्यांच्या मतदारसंघामध्ये काही लोकांना सांगतात की आम्ही हे करू ते करू तर त्यांना प्रायोरिटी द्यावी असं सरकारचं एक मत बनलेलं आहे आणि तशा सूचना सर्वच वरिष्ठ नेत्यांनी खाली सर्वांना दिलेल्या आहेत आणि म्हणून हा काही कालावधीनंतर जुने आमदारांना सुद्धा निधी देण्याचा सरकारचा मान असेल संजय राऊत असं म्हणतात की मराठवाड्यातली स्थिती गंभीर आहे परंतु सरकार गंभीर नाही पंतप्रधानांच्या स्वागतासाठी सरकार व्यस्त होतं आणि मराठवाड्यातल्या पूर ग्रस्तासाठी पंतप्रधान घोषणा करतील असं वाटत पण तसं काही झालं नाही आणि देवेंद्र फडणवीसांनी जे पॅकेज दिले ते दूर टेक नाही एक लक्षात घ्या पंतप्रधान आले त्यांचा प्रोग्राम हा वेगळा विषय असतो मुख्यमंत्री जाऊन पंचनामेने बनवत जी यंत्रणा असते प्रॉपर यंत्रणा ते सगळं काम त्याच्या एकदम स्पीडनी चाललेलं आहे त्यांचं आणि म्हणून त्यांनी तातडीने सरकारने जे आदेश दिले त्या त्या कामामध्ये सगळे अधिकारी गुंतलेले आहेत महाराष्ट्रातले सर्व अधिकारी पंतप्रधानांना कार्यक्रमाला असं काही झालेलं नाही परंतु ज्यांना फक्त टीका करायची आज पंतप्रधान आले त्यांनी रेल्वेच्या घोषणा केल्या त्यांनी इतर बाबीच्या घोषणा केल्या आज महाराष्ट्राला देऊन जे गेलेले ते म्हणून त्यांचं खरं तर अभिनंदन करायला पाहिजे त्याच्यावर टीका कसली करता तुम्ही अहो हे मिळणं सुद्धा काही कमी गोष्ट नाही म्हणून हा एखादा प्रोटोकॉल जर सरकारने चांगल्या पद्धतीने जर केला असेल किंवा गेले असतील किंवा कार्यक्रम चांगला सुरू झाला असेल त्याच्यावर टीका करणं योग्य नाही महाराष्ट्र जर प्रगतीपथावर जायचं असेल तर त्यासाठी ह्या सर्व गोष्टी करणं गरजेचं असतात आणि ते केल्या पाहिजेत म्हणून अशा टीकेकडे लोक लक्ष देत नाही स्तंभपूजनावेळी तुम्ही असं म्हणाला की एकही बिस्किटचा पुढा सोबत न घेऊन येणारा नेता येऊ राहिला खैरे त्याच्यावर असं म्हटलं की ज्यांनी तुम्हाला मोठं केलं तुम्ही त्यांचं चांगलं कौतुक करायला पाहिजे नाही तर तुम्ही त्यांना पक्षाला रॉयल्टी द्यायला पाहिजे की तुम्हाला त्यांनी मोठं केलं अहो आम्ही पक्षाला रॉयल्टी तर देतोच असतो होतो ना पक्षाला काय आम्ही रॉयल्टी दिली नाही असं म्हणायचंय का खैरेने किती रॉयल्टी दिली बिचारा आज जे त्याचे हाल आहेत ना हे रॉयल्टी दिल्यामुळे आहेत म्हणून काय आज तुम्ही शेतकऱ्याला काय देताय तुम्ही जाऊन आता फक्त पीक घेणार एखादं मोसंबीचं झाड हातात दाखवू पाहणार एखादं डाळिंबाचं पाळणार एखादं मक्याचं कनिज पाहणार आणि त्याचे फोटो सामना छापणार शेतकऱ्याला असं म्हणतो का शेतकऱ्याला दिलासा देण्यासाठी काहीतरी केलं पाहिजे ना आणि हे या लोकांना ते सवय नाही ना ही लेना बँक आहे देना बँक थोडी रॉयल्टीचं कसं म्हणजे किती रॉयल्टी द्यावं लागायची खैरे किती दिली तुम्हाला आता रॉयल्टीचा तुम्हाला देणं अपेक्षित आहे का हे ज्यांनी ज्यांनी रॉयल्टी दिली त्यांना त्यांना सर्वांना विचारा तुम्ही पण आता मग आता काही गोष्टी असतात ते बोलायचे नसतात परंतु हे टोल टॅक्स टाईप सगळं टॅक्स असतो ना ते सगळ्याकडे तर ती पद्धत त्यांच्याकडे काही नव्हती असं काही भाग नाहीये सगळीकडे की त्यांच्याकडे प्रामुख्याने ज्या पक्षामध्ये मी काम करतो त्याच्याबद्दलच बोलेल ना मी इतर पक्षाबद्दल का बोलू तर ब्रिटनचे पोस्टर मुंबईत लागले होते त्याच्यावर संजय राऊत म्हणाले की ब्रिटनचे पंतप्रधान शिंदे गटात प्रवेश करणार आहेत <laughs> रात्रीची संजय राऊतची उतरली नसल्यामुळे त्यांनी केलेलं ते विधान आहे <laughs> संजय राऊत असंही म्हणाले की रामदास कदम यांनी जी चुंकीवली त्यांना गिरवावी लागली बाळासाहेबांच्या संजय राऊतच्या बोलण्यावर जास्त लक्ष देऊ नका संजय राऊत हा काही दिवसात तुम्हाला दिसेल त्याने उबटाचे दुकान बंद केलं म्हणून म्हणून त्याची जी काही पद्धत आहे काम करण्याची ती पक्ष संपूर्णकडे वाटचाल करणारी आहे म्हणून त्याच्या प्रत्येक टीका प्रत्येक स्टेटमेंट हे पक्षाला डुबवण्यासारखं असतं रवींद्र खांगेकरांचा असा आरोप आहे की चंद्रकांत पाटलांनी निवडणुकीमध्ये गुंड वापरले तो समीर पाटील नावाचा जो व्यक्ती आहे गुंडांच्या आणि त्याची संपर्कात त्याची मदत घेतली भाजपशी लोक खासगी मध्ये दंग कबूल करतात असं दंडीकरांचा आरोप आहे ते त्यांचं वैयक्तिक काय मत आहे किंवा तिथं राजकारणाबद्दलची मला कल्पना आज जे मेळावा होतोय जे लागले सगळे त्यावर आमदारांचे फोटो सत्तारांना ग्रामीणचे सगळे आमदार पण सत्तारांचा फोटो नाही ते चुकून राहिलं असेल तुमचे हा ते चुकून राहिलं असेल कार्यकर्ता टाकताना त्या चुकून राहिला असेल बऱ्याचदा अब्दुल सत्तार गैरहजर दिसत आहेत काल प्रभाव तुम्ही उद्घाटन केलं त्याला इतर आमदार होते अब्दुल सत्तार नव्हते इतर तुमचे बॅनर आहेत त्याच्यावर म्हणजे जवळपास अब्दुल सत्तार बायपाट केल्यासारखी परिस्थिती नाही कामात असतील ते असतात भागामध्ये पूर आलेला आहे म्हणून ते कामात असतील म्हणून आले नसतील त्याच्यावर आम्ही काही आक्षेप घेण्यासारखे काय म्हणजे त्यांना बोलवलं होतं का निमंत्रण दिलं होतं का सर्वांना निमंत्रण दिलं जातं इथं पक्षातल्या प्रत्येक कार्यकर्त्याला आमदारांना निमंत्रण देत असतो आणि काही वैयक्तिक कामासाठी काही एखादा जर अब्सेंट असला तर त्याचा गैर गैरसमज करून घेण्यासारखं काही नाही अभिमसत्ताल मुद्दा म्हणून पक्षाच्या मुख्य कार्यक्रमांपासून लांब जात आहेत काही असं नाराज वगैरे पक्षावर असेल नाही त्याची काही कल्पना नाही सरकार मंत्र्यांनी पुन्हा वादग्रस्त निदान शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा लोकांना लागला आहे आम्हाला निवडून यायचं असेल तर आम्ही आश्वासन देतो असं ते पुढे म्हणाले नाही याची याची सरकार दखल दा, घेईल मुख्यमंत्री साहेब स्वतः दखल घेतील आणि त्या कशा अर्थाने त्यांनी बोलले याचं सुद्धा ते सर्व माहिती निश्चितच घेतील मराठा आरक्षणासाठी जो चे रद्द करण्यासाठी नागपूरमध्ये ओबीसी मोठ्या संख्येने जाती जातीमध्ये ते निर्माण होऊ नये ही सरकारची भूमिका आहे आणि सरकार त्या पद्धतीने प्रयत्न करत आहेत त्या संदर्भामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांना ज्या ज्यांनी मग बंजारा समाज असेल ओबीसी समाज असेल माळी समाज असेल मराठा समाज असेल या सर्वांच्या वेगवेगळ्या वे वे पातळीवर मुख्यमंत्री स्वतः बैठका घेत आहेत सर्वांना एकच त्यांनी सांगितलेलं आहे की कुणाला एक कुणाच्यालाही आरक्षणाला धक्का न लावू देता आपण सर्व करतोय म्हणून या सगळ्या चर्चेमधून ह्याचा तोडगा निघेल पण काही लोक तसा राजकारण करण्याचा जर प्रयत्न करत असेल तर त्यांना विनंती आहे की जातीमध्ये ते निर्माण करू नका सर्वांनी एकत्रितपणे चांगल्या पद्धतीने राहावं ही सरकारची भूमिका आहे धरणांच्या परिसरामध्ये आता दारू विक्रीला परवानगी देण्यात आलेली आहे दारूच्या परिसरातले हॉटेल्स असतील किंवा जे पर्यटन स्थळ विकसित करायचं त्या ठिकाणी सुद्धा दारू आता भेटली गेली सरकारचं ते धोरण असेल तर त्यांना मग त्याच्यावर आक्षेप घेण्यासारखं नाही तर मग त्या ठिकाणी देऊ नये वगैरे अशी पूर्वीची धोरणं होते ठीक आहे ना काही काही का, कालानुसार काही बदल करावे लागतात आणि पर्यटनाला जर चालना द्यायची असेल काय असं काही केलं असेल तर त्याच्यामध्ये एवढं काहीतरी अन लोक करण्याचं काही विशेष कारण नाही पण होती नांदेडमध्ये सर्वात जास्त अतिवृष्टी झालेली आहे त्या संदर्भामध्ये सरकार गंभीर पण आहे पहिल्यांदा मदतीचा जो ओघ आहे पहिला पहिला टप्पा जो जवळपास पाचशे कोटी रुपये फक्त नांदेडसाठी दिले होते आणि म्हणून नांदेडला वगळण्याचा प्रश्न येत नाही नांदेडमध्ये सर्वात जास्त पुराचा थडा बसलेला आहे चलो याचा प्रश्न आहे रोहित पवार यांना चौकशी करण्याची आदेश दिले आहेत रोहित पवार यांची चौकशी करा सांगितलं चौकशी करणारे आता जे होईल ते समोर पाहता येईल काही काही लोकांना बेछूट आरोप करण्याची सवय लागलेली उठायचं कुणाला काही आरोप करायचे आणि आपलं टी आर पी वाढून घ्यायचा ही काही लोकांना आता सवय लागली आहे ड्रग्जची सवय सारखी हे सवय काही लोकांना जडलेली आहे आणि म्हणून यांचा कधी ना कधी हे पडदा हे लोकांसमोर उघडा होणारच आहे उठलं रोज एकावर आरोप करायचे आणि मी काहीतरी संशोधन करतोय किंवा मी काहीतरी मोठा नेता आहे असा अविरव आणायचा हे काही लोकांची सवय झालेली आहे अतिवृष्टीमुळे शेती बाधित झाली आणि नुकसान झालंय आणि आपल्याकडे क्रीडा संकुलाचा अभ्यास करण्यासाठी राज्याचे क्रीडा युवक कल्याण खात्याचे मंत्री अधिकारी कोकाटे साहेब दुबई तसेच कतारच्या दौऱ्यावर झाले महत्वाचे म्हणजे दौऱ्याला जाणार असं नाही पण तिथं जो खर्च येणार आहे तो पुण्यातील शिवछत्रपती क्रीडा संकुलाच्या सुविधी सुविधांसाठी जो निधी होता तो निधी वापरून त्यांची परदेश मी त्याच्या संदर्भात मला काही कल्पना नाही सरकार ते आल्यानंतर कदाचित त्याच्यावर स्पष्टीकरण ते स्वतः देऊ शकतील येस थँक्यू